जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण बघणार आहे वर्ग काढण्याची ट्रिक. तर बघू आता वर्ग कशा प्रकारे काढायचे. तर बघा, आता जर आपल्याला विचारलं तर 16चा वर्ग किती, 23चा वर्ग किती, 26चा वर्ग किती असं जर आपल्याला विचारलं काय, आता याले आता सर्वांना माहीत आहे 16चा वर्ग किती असते, 256 होते म्हणून. परंतु याचे ट्रिकमध्ये कसा काढायचा आता आपण बघू. काय करायचं आता विचारलं आपल्याला 16चा वर्ग किती, तर काय करायचे 1600 लिहून घ्यायचे, खाली याचे 1600 लिहिले. आता काय करायचं, पहिले काय करायचं, हे दोन संख्याला वेगवेगळं करायचं. काय करायचं वेगवेगळं. आता काय आहे, पहिले आता याचा वर्ग करायचा. 6चा वर्ग किती होते 36 असे लिहून घ्यायचे. 1चा वर्ग किती होते 1च होते, म्हणून इथं 1 लिहून घ्यायचा. आता काय करायचं, ह्या दोन संख्यांचा गुणाकार करायचा. आता 6 1 6, ह्या दोन संख्येचा गुणाकार केला आणि डबल याला 2 न करून टाकायचं. 6 2 12 आणि 12 हे एक घर सोडून लिहून घ्यायचे. 6 3 आणि 2 5, 1 आणि 1 2, आला काय आपला, हे आला आपलं ॲन्सर. काय आलं 256. आता बघू 23चा स्क्वेअर काढायचा आपल्याला. 23चा स्क्वेअर कसा काढायचा, 23चा स्क्वेअर काढायचा आहे तर कसं करायचं आता, हे दोन संख्या अशा वेगवेगळ्या करून टाकायच्या केल्या. आता करायचं याचा स्क्वेअर काढायचा. 3चा स्क्वेअर किती होते 0 9 होते. किती येते 0 9 येते. 2चा स्क्वेअर किती होते 4, 4 इथं असं लिहून घ्यायचा, एक घर सोडून द्यायचा. आता काय करायचं आहे, याचा गुणाकार करायचा डायरेक्ट. 3 दुने 6, 6 दुने 12, याचा असा गुणाकार करायचा. किती झाला 3 दुने 6, 6 दुने 12, 12 एक घर सोडून प्लस करून घ्यायचे. हे आले उत्तर 9 0 2 2 4 आणि 1 5. हे काय आलं आपलं ॲन्सर आलं. हे काय आलं आपलं ॲन्सर 529. आपल्याला विचारलं 26चा स्क्वेअर काढा, तर 26चा स्क्वेअर किती येते तसंच आता एले 26 आहे, याचे असे फॅक्टर पाडून घ्यायचे, याचा स्क्वेअर करून घ्यायचा. काय करायचं आता बघा, 6चा स्क्वेअर किती होते 36 असे लिहून घ्यायचे. 2चा स्क्वेअर किती येते 4 असे लिहून घ्यायचे. एक घरले असं सोडून द्यायचं. आता याचा गुणाकार करायचा, बेसक 12, बेसक 12, 12 दुने 24, या सगळ्यांचा गुणाकार किती आला 24. 24 इथं ॲड करून घ्यायचे. 6 3 आणि 4 7, 4 आणि 2 6, हे काय आलं आपलं ॲन्सर. 26चा स्क्वेअर किती आहे मग 676. अशा प्रकारे आपण कितीही मोठी संख्या असो ते आपण या ट्रिकमध्ये काढू शकतो. तर बघा आता आपण दुसरं बघू, आता मोठ्या संख्येचा स्क्वेअर करून पाहू.
आता आपल्याला दिलेलं आहे बघा, 52चा स्क्वेअर किती, 58चा स्क्वेअर किती इथे विचारलं, 82चा स्क्वेअर किती. आता हे काय मोठी संख्या झाली. आता याचा स्क्वेअर काढून बघू. आता इथं पण तेच ट्रिक लावायची. कसा, 5 आणि 2 असे लिहून घ्यायचे वेगवेगळे. आता काय करायचं, 2चा स्क्वेअर काढून घ्यायचा. 2चा स्क्वेअर किती होते, 4. 4 नाही लिहायचे, पण इथं किती लिहायचे, 0 4 लिहायचे. ठीक आहे. 5चा स्क्वेअर किती होते, 25 असे लिहून घ्यायचं. आता एक घर सोडून द्यायचं, एक घर सोडून द्यायचा. आता याचा गुणाकार करायचा. 5 दुने 10, 5 दुने 10, 10 दुने किती होते मग 20. इथे किती आले, 20 आले. ते 20 याच्यात ॲड करून घ्यायचे. किती आला आपला ॲन्सर, 4 0 0 0, 5 आणि 2 7, 2 इथं जसच्या तसे आला काय आपला ॲन्सर किती आला, 2704 आला. किती आला, 52चा स्क्वेअर किती आहे मग, 2704 आला. आता पाहू आपण 58चा स्क्वेअर का. आता काढू आपण 58चा स्क्वेअर. हे पण तसंच करायचं. काय करायचा, 5 8 लिहून घ्यायचे, इथं 2चा स्क्वेअर करायचा. आता काय करायचं, इथं पहिले काय करायचं, 8चा स्क्वेअर काढायचा. 8चा स्क्वेअर किती होते, 64 असे लिहून घ्यायचं. आता इथं 5चा स्क्वेअर काढायचा. 5चा स्क्वेअर किती होते, 25 असे लिहून घ्यायचं. आता काय करायचं, एक घर सोडून द्यायचं. हे घर सोडलं. आता काय करायचं, याचा गुणाकार करायचा. 5 8 40, 40 दोन्ही किती होते, 80. 40 दोन्ही किती होते, 80. आता 80 हे आले आपले. तर 80 काय करायचे, इथं प्लस करून टाकायचे. एक घर सोडून इथं प्लस करून घ्यायचे 80. 4 जच्च्या तसे, 6 0 6, 5 आणि 8 किती होते, 13 आणि हातचा आला 1, 1 आणि 2 किती होते, 3. हे काय आलं आपलं ॲन्सर, 3364. हे काय आपलं 58चा स्क्वेअर. आता आपण बघू 82चा स्क्वेअर कसा काढायचा. हे पण तिथंच तसंच करायचं. 82चा वर्ग काढायचा आपल्याला. पण काय करायचं, पहिले आपण 2चा स्क्वेअर काढू. 2चा स्क्वेअर किती होते, 0 4 येते. आता इथं काय करू, 8चा स्क्वेअर काढू. 8चा स्क्वेअर किती येते, 64 होते. एक घर मग काय करायचं, सोडून द्यायचं. एक घर सोडून दिलं आपण. आता काय करायचं, याचा गुणाकार करायचा. 8 दुने 16, 16 दुने 32. आता इथं किती आलं आपले, 32. तर 32 एक घर सोडून प्लस करून घ्यायचे. हे आलं आपलं आन्सर. 4 0 2 2, 4 आणि 3 7 आणि 6. हे काय आलं आपलं आन्सर, 6700 6724. हे काय आलं आपलं आन्सर. आता बघू आपण 3 अंकी संख्यांचा स्क्वेअर काढून बघू. आता बघा आता जर आपल्याला विचारलं 114चा स्क्वेअर, आता मोठी संख्या आणखी बघू, 98चा स्क्वेअर, आणखी काय 94चा स्क्वेअर, आता हे आपल्याला विचारलं. तर आता काढू होते का आता बघू बरं आता. तर बघा आता काय आता 114चा स्क्वेअर काढायचा आपल्याला. इथं पण तेच ठिकाण लावायची. कसं करायचं आता 11 आणि 4 असे दोन्हीकडे भागून हे करून द्यायचं आणि याचा स्क्वेअर काढायचा. आता काय करायचं, पहिले या संख्येचा स्क्वेअर काढायचा. 4चा स्क्वेअर किती येते? 16 येते. 4चा स्क्वेअर किती येते? 16 येते. 11चा स्क्वेअर किती होते? 121 येते. हे असे लिहून घ्यायचे. आता काय करायचं, एक घर सोडून द्यायला, एक घर सोडून द्यायचं. आता काय करायचं, याचा गुणाकार करायचा. 11 चौक 44, 11 चौक किती होते? 44. 44 दोन्ही किती होते? 88. मग इथे किती आलं आपले? 88 आले. 88 एक घर सोडून आपण 88 इथं प्लस करून टाकू. एक घर सोडलं तर इथं 88 असे प्लस करायचे. किती येते आपलं? 6 1 आणि 8 किती होते? 9. 1 आणि 8 किती होते? 9. हे दोन, हे दोन जसच्या तसे, हा एक आलं किती आपलं ॲन्सर? 12,996. ॲन्सर किती आला आपलं? 12,996. तर मग 114चा स्क्वेअर किती आहे? 12,996. तर आता आपण बघू 98चा स्क्वेअर काढून. काय लिहायचं, असे दोन संख्या अलग अलग लिहून घ्यायच्या. काय लिहिलं? 98चा स्क्वेअर काढायचा. पहिले काय करायचं, 8चा स्क्वेअर काढायचा. 8चा स्क्वेअर किती येते? 64 येते. 8चा स्क्वेअर किती येते? 64 येते. मग 9चा स्क्वेअर किती येते? 81 येते. 9चा स्क्वेअर 81 येते. मग काय करायचं, एक घर सोडून द्यायचं. एक घर सोडून दिलं आपण. मग याचा गुणाकार करायचा. 9 8 72, 9 8 किती होते? 72. 72 दुने किती होते? 144. 72 दुने किती होते? 144. इथं लिहून घ्यायचे. आता एक घर सोडून 144 प्लस करून घ्यायचे. आता एक घर सोडलं आपण, 144 प्लस करायचे. हे काय आलं मग आता आपल्या आन्सर 4 6 आणि 4 किती होते? 10, अशी 0, हातचा आला 1, 1 आणि 4 5, 5 आणि 1 किती होते? 6, 8 आणि 1 किती होते? 9. मग ॲन्सर किती आला आपलं? 98चं स्क्वेअरचा ॲन्सर किती आला? 9604, 9604. ॲन्सर किती आला आपला? 98चा स्क्वेअर किती आला? 9604. आता इथं बघू आपण आता काय 94चा स्क्वेअर काढायचा आहे आपल्याला. इथं पण त्याच प्रकारे करायचं. काय करायचं आता, पहिले काय करायचं, 4चा स्क्वेअर काढायचा. 4चा स्क्वेअर किती येते? 16 होते, लिहिलं आपण इकडं. आता 9चा स्क्वेअर काढायचा. 9चा स्क्वेअर किती होते? 81 होते, लिहिलं. नंतर काय करायचं, एक घर इथं सोडून द्यायचं. आता याचा गुणाकार करायचा. 9 चौक 36, 9 चौक किती होते? 36 होते. 36 दोन्ही किती होते मग? 72. याचा काय आला गुणाकार? 72 आला. आता हे 72 काय करायचं, एक घर सोडून प्लस करून घ्यायचं. आता 6 2 आणि 1 3, 1 आणि 7 किती होते? 8 आणि 8.
ॲन्सर किती आला मग आपला? 8836, 8836. 94चा स्क्वेअर किती आहे मग आपला? 8836. आता आपण तीन अंकी संख्या पाहू. आता बघा, आपल्याला दिला आता 154चा स्क्वेअर काढायला लावला आपल्याला. काय लिहिलं आहे आता? 147चा स्क्वेअर काढायला लावला. 147चा स्क्वेअर काढायला लावला. 137चा स्क्वेअर काढायला लावला. आता हे पण त्याच प्रकारे काढायचं. आता काय करायचं? आता 154चा स्क्वेअर काढायचा. आता काय करायचं? आता 15 आणि 4 असे लिहून घ्यायचे, याचा स्क्वेअर काढायचा आपल्याला. काय लिहायचं आता? पहिले बघायचं 4चा स्क्वेअर किती होते? 16 होते, असे लिहून घेतले. 15चा स्क्वेअर किती होते? 225 होते, हे असे पण लिहून घेतले. आता काय करायचं? एक घर असं सोडून द्यायचं. आता याचा गुणाकार करायचा. 15 चौक किती होते? 60. 15 चौक 60, 60 दुने किती होते? 120. याचा गुणाकार किती आला मग आपला? 120. आता 120 काय करायचं? एक घर सोडून प्लस करून घ्यायचे. हे 120. 6 0 1 1, 5 2 7, 2 1 3 आणि 2. आपल्याला विचारलं 154चा स्क्वेअर किती आहे मग? 23,716. 154चा स्क्वेअर किती आला आपला मग? 23,716. आता 147चा स्क्वेअर बघू आपण. बघा आता काय, 147चा आपल्याला स्क्वेअर काढायचा आहे. पहिलं बघायचं 7चा स्क्वेअर किती होते? 49. 7चा स्क्वेअर 49. 14चा स्क्वेअर किती होते? 196. 14चा स्क्वेअर 196 लिहून घेतलं. आता काय करायचं? एक घर सोडून द्यायचं. एक घर सोडून दिलं आपण. आता याचा गुणाकार करायचा. ह्या तीन संख्येचा असा गुणाकार करून टाकायचा. 14 गुणिला 7 गुणिला 2. आता करा 7 दुने किती होते? 14. 14 गुणिला 14 किती होते मग? 196 येते. किती येते? 196. मग 196 काय करायचे? 196 एक घर सोडून प्लस करून टाकायचे. आता एक घर आपण न सोडलं तर 196 इथं प्लस केले, किती आला मग आपला आन्सर आपलं? 9 4 आणि 6 किती होते? 10 0, हातचा आला 1, 10 आणि 6 16, हातचा आला 1, 10 आणि 1 11, चला 1. उत्तर किती आलं मग आपलं? 21,609. उत्तर किती आलं आपलं? 21,609. आता बघू कितीचा स्क्वेअर काढायचा आपल्याला. आता 137चा स्क्वेअर काढायचा. आता इथं पण त्याच प्रकारे काय लिहायचं, इकडं 13 आणि 7 असे लिहून घ्यायचे. आता काय करायचं, पहिले 7चा स्क्वेअर काढायचा. 7चा स्क्वेअर किती होते? 49 होते. 7चा स्क्वेअर 49. 13चा स्क्वेअर किती होते? 169 होते. 13चा स्क्वेअर किती होते? 169 होते. आता काय करायचं, आता ह्या तीन संख्येचा गुणाकार करायचा. 13 7 91, 91 गुणिला 2, 91 गुणिला आता 2 करायचे. किती येते मग आपलं? 1 बे एक बे, आजचे किती आले? काहीच नाही. बे एक बे, बे नऊ 18. किती आलं मग आपल्या इथं? 182 आलं. किती आलं? 182 आलं. मग 182 काय करायचं? एक घर सोडून प्लस करायचं 182. एक घर आपण सोडलं तिथे 182 किती येते मग आपलं आन्सर? 182 प्लस केल्यावर 9, 4 आणि 2 6, 8 आणि 7 किती, 8 आणि 9 किती होते? 17, हातचाला 1, 1 आणि 1 2 आणि 6 किती झाले? 8 आणि 1 जसच्या तसा. किती आलं मग आपले आन्सर? 18,769. किती आलं मग आपले आन्सर? 18,769. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.